Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आली आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अक्षय तृतीयेनिमित्तच माहिती जाणून घेणार आहोत, त्यामुळे आजचा हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि व्हिडिओमध्ये सांगितल्याप्रमाणे काही गोष्टी उद्या करण्याचा प्रयत्न करा, कारण उद्याचा दिवस खूप महत्त्वाचा मानला गेला आहे. पित्रांसाठी तर आहेच, पण माता लक्ष्मीची कृपा व्हावी किंवा विष्णू भगवानांचा आशीर्वाद आपल्यावर सदैव राहावा यासाठी देखील उद्याच्या दिवसाचं महत्त्व आहे. आपण जे काही उद्या करणार आहोत त्याचं फळ आपल्याला दुपटीने, तिपटीने, हजारपटीने मिळणार आहे, त्यामुळे उद्याचा दिवस चुकवायचा नाही. आता ज्यांना मासिक धर्म असेल किंवा ज्यांच्या घरात सुतक असेल त्यांनी फक्त नामस्मरण करायचं आहे. या व्यतिरिक्त तुम्ही काहीही करू शकत नाही, पण तरीही नामस्मरणाला तितकंच महत्त्व आहे, म्हणून नामस्मरण सातत्याने चालू ठेवायचं आहे. तसंच मासिक धर्माच्या बाबतीत इतर जर कोणी घरातलं पूजा करणारं असेल तर त्याच्याकडून ह्या सगळ्या काही सेवा वगैरे आहे त्या करून घ्यायच्या आहे. तर उद्याच्या दिवशी आपल्याला कुठले उपाय करायचे, कराकेळीचं पूजन कसं करायचं, हे सगळं काही मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. ते व्हिडिओ तुम्ही बघितले नसतील तर चॅनलवर जाऊन बघू शकतात. पण आता आजच्या व्हिडिओमध्ये आपण अगदी सकाळी उठल्यापासून ते रात्री झोपेपर्यंत आपल्याला काय काय करायचं आहे हे आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी जवळजवळ 14-15 पॉईंट सांगितलेले आहे. दिवसभर आपल्याला तेच करायचं का असा प्रश्नही कमेंटमध्ये येत असतो. तर हे बघा, हे सगळंच आपल्याला खूप तासन तास करायचं नाही. एक गोष्ट करण्यासाठी फार फार तर आपल्याला 2 ते 3 मिनिट लागतात आणि दिवसभरामध्ये जर आपण तेवढा जरी वेळ त्या गोष्टींसाठी काढला तर सगळ्या गोष्टी शक्य होतील. पण तरीही सगळंच करणं शक्य झालं नाही तर हरकत नाही, पण ज्या गोष्टी पाळणं शक्य होणार आहे ते आवर्जून पाळण्याचा प्रयत्न करायचा आहे. तर चला सुरुवात करूया. तर बघा, अर्थात उद्या सकाळी लवकर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठून आपली आंघोळ वगैरे करून आपल्याला तयार राहायचं आहे. पण आंघोळीच्या पाण्यामध्ये आपल्याला काही गोष्टी टाकायच्या आहे, त्या कुठल्या, तर गंगाजल असेल घरामध्ये तर ते गंगाजल तुम्ही टाकू शकतात. या व्यतिरिक्त गोमूत्र असेल तर गोमूत्राचे अगदी 1 ते 2 थेंब तुम्ही त्या पाण्यामध्ये टाकू शकतात. त्यासोबतच जर तुमच्याकडे पंचगव्य असेल तर ते देखील आंघोळीच्या पाण्यात टाकू शकतात. हे याच्यापैकी काहीही नसेल तर मग तुम्ही चिमूटभर हळद देखील टाकू शकतात. तर अशा प्रकारे आपल्याला दिवसाची सुरुवात करायची आहे. त्यानंतर घरामध्ये गंगाजल, गोमूत्र हे सगळं काही शिंपडून घ्यायचं आहे. घर आपल्याला छान पवित्र करून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्या मुख्य दरवाजाजवळ जायचं आहे. जेव्हा आपण मुख्य दरवाजा उघडणार आहोत, सकाळी उठल्या उठल्या जेव्हा पहिल्यांदा आपण दरवाजा उघडणार आहोत तेव्हा सगळ्यात अगोदर आपला जो उंबरठा आहे त्यावर आपल्याला थोडंसं पाणी शिंपडायचं आहे. पाणी शिंपडून घेतल्यानंतर आपला उंबरठा स्वच्छ करून, मुख्य दरवाजा स्वच्छ करून त्यावर शुभ लाभ लिहायचा आहे, स्वस्तिक काढायचं आहे. स्वस्तिकाच्या बाबतीत देखील डिटेलमधला व्हिडिओ आहे, तो तुम्ही बघू शकतात. आता ते झाल्यानंतर दारामध्ये छोटीशी रांगोळी काढायची आणि एक तुपाचा किंवा तेलाचा दिवा त्या ठिकाणी लावायचा आहे. अशा पद्धतीने जर दिवसाची सुरुवात झाली तर माता लक्ष्मी नक्कीच आपल्या घरात प्रवेश करेल आणि घरामध्ये कायमचं वास्तव्य देखील करेल. आता हे झाल्यानंतर आपल्याला काय करायचं, तर बघा, माता लक्ष्मीची आणि विष्णू भगवानांची एकत्रित पूजा करायची आहे. एका पाटावर किंवा चौरंगावर एक लाल रंगाचं किंवा पिवळ्या रंगाचं वस्त्र टाकायचं, ब्लाऊज पीस असेल नवीन तर तो टाकायचा आणि त्यावर ह्या दोघांचेही फोटो ठेवायचे आहे. मूर्ती असेल तर तुम्ही मूर्ती ठेवू शकतात. ते ठेवल्यानंतर अष्टगंध, हळदी कुंकू हे सगळं काही अर्पण करायचं. फुलं असतील तर फुलं अर्पण करायचे, हार असेल तर हार अर्पण करायचा. या सगळ्या ज्या बेसिक गोष्टी आपण इतर पूजेमध्ये करत असतो तशाच पद्धतीने सगळं काही करून घ्यायचं. श्रीयंत्र असेल तर त्या श्रीयंत्राची देखील या पाटावर किंवा चौरंगावर मांडणी करायची आणि तिथे त्याची देखील आपल्याला पूजा करायची आहे. शुद्ध तुपाचा दिवा त्या ठिकाणी लावायचा आहे. दिवा प्रज्वलित केल्यानंतर त्या दिव्यामध्ये आपल्याला थोडीशी चिमूटभर हळद टाकायची आहे. त्यासोबतच तुमच्याकडे जर पिवळी मोहरी असेल तर ती पिवळी मोहरी देखील तुम्ही त्या ठिकाणी टाकू शकता. जे असेल ते तुम्ही नक्कीच टाकण्याचा प्रयत्न करा. अशा पद्धतीने माता लक्ष्मीची जी काही सेवा असणार आहे, विष्णू भगवानांची जी सेवा असणार आहे ती करायची आहे. आता सेवेमध्ये तुम्ही श्रीयंत्रावर कुंकुमार्चन करू शकतात. या व्यतिरिक्त तुम्ही माता लक्ष्मीचा जो कुठला मंत्र येत असेल तो म्हणू शकतात किंवा लक्ष्मी गायत्री मंत्र आहे, विष्णू गायत्री मंत्र आहे, विष्णू सहस्रनाम आहे, देवी मातेचं कुंजिका स्तोत्रम आहे, श्री सुक्तम आहे. जी तुम्हाला सेवा करणं शक्य होणार आहे ती सेवा नक्कीच तुम्ही करू शकतात. ही सेवा जास्त प्रभावी, ती कमी प्रभावी असं काहीही नाही. जी काही सेवा तुम्ही करणार आहात ती मनापासून करण्याचा प्रयत्न करा. ही झाली माता लक्ष्मीची आणि विष्णू भगवानांची सेवा. आता या व्यतिरिक्त आपण काय करू शकतो तर माता लक्ष्मीला आणि विष्णू भगवानांना आपण हळकुंड अर्पण करू शकतो. बघा, लेकूरबाळा जे हळकुंड असतं म्हणजे ज्या हळकुंडाला कोंब फुटलेले असतात अशा प्रकारचं हळकुंड जर तुम्हाला मिळालं तर ते देखील तुम्ही अर्पण करू शकता. तुमच्या घराजवळ कुठे मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही अर्पण केलं तरीही चालणार आहे. अशा प्रकारे जर तुम्ही पूजेमध्ये घरीच हळकुंड अर्पण केलं तर संध्याकाळच्या वेळेस ते हळकुंड काढून घ्यायचं किंवा दुसऱ्या दिवशी काढून घ्यायचं. ते एका लाल कपड्यामध्ये गुंडाळून आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं. याने आपल्या घरामध्ये धनधान्याची वाढ होण्यासाठी मदत मिळते. आपण जे काही काम करतो त्याला यशप्राप्ती होण्यासाठी मदत मिळत असते. तर हा छोटासा उपाय देखील तुम्ही उद्याच्या दिवशी करू शकतात. त्यानंतर बघा, उद्या आपल्याला पित्रांची सेवा देखील करायची आहे. तर दुपारची जी 12 ते 12:30 वेळ आहे त्या 12 ते 12:30च्या वेळेमध्ये आपल्याला दक्षिण दिशेकडे तोंड करून बसायचं आहे. त्या ठिकाणी एक दिवा लावायचा. तो दिवा लावताना त्या दिव्यामध्ये थोडेसे काळे तीळ किंवा पिवळी मोहरी तुमच्याकडे असेल तर ती देखील तुम्ही टाकू शकतात. काळे तीळ किंवा तुमच्याकडे तिळाचं तेल असेल तर ते टाकू शकतात. अशा पद्धतीने एक दिवा त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा. त्यासाठी मात्र तुम्हाला पंती घ्यायची आहे. पंती घेताना जुनी घेऊ नका, नवीन पंती घ्यायची आहे आणि त्या ठिकाणी दिवा प्रज्वलित केल्यानंतर पितृस्तोत्र आणि पितृसूक्त म्हणायचं आहे. त्यासोबतच ओम पितृदेवताय नमः हा मंत्र देखील 108 वेळेस किंवा 11 वेळेस तरी कमीत कमी म्हणायचा आहे. अशा पद्धतीने पितरांची देखील आपण सेवा करू शकतो. ज्यांच्या घरामध्ये कराकेळीचं पूजन केलं जाणार आहे त्यांनी कराकेळीची देखील पूजा करायची आहे. पण कराकेळीची जी पूजा आहे किंवा जी पूजा मांडणी आहे ती फक्त अशा लोकांनी करायची ज्यांचे आई वडील जिवंत नाही, अशांनीच करायचं आहे. इतर लोकांना ते करण्याचा अधिकार नाही. त्यामुळे तुम्ही पितरांसाठी आता जी सांगितलेली सेवा आहे दक्षिण दिशेकडे तोंड करून बसून करायची ती सेवा तुम्ही करू शकतात.
या व्यतिरिक्त पितरांच्या नावाने तुम्ही दानधर्म करू शकतात. आर्थिक क्षमता जशी असेल तशा पद्धतीने आपण दानधर्म करू शकतो. त्यामध्ये मातीच्या भांड्याचं देखील दान केलं जातं. अगदीच काहीही करणं शक्य झालं नाही तर माता लक्ष्मी विष्णू भगवानांचं मंदिर असेल किंवा इतर कुठलंही मंदिर असेल तर त्या ठिकाणी जाऊन तुम्ही एक मातीची पंती दान करू शकतात. फक्त ही पंती दान करताना त्यामध्ये तेल टाकायचं आणि हा जो दिवा आहे तो त्या ठिकाणी प्रज्वलित करायचा. रिकामा दिवा आपल्याला ठेवायचा नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही दिव्याचं दान देखील करू शकतात. त्यानंतर अक्षय तृतीयेच्या दिवशी काही गोष्टींची खरेदी करणं विशेष मानलं जातं. जसं की सोनं आहे, चांदी आहे किंवा घरात मौल्यवान ज्या काही गोष्टी येत असतात किंवा मग चैनीच्या गोष्टी असतात. समजा तुम्हाला एखादी नवीन गोष्ट कुठलीही घ्यायची असेल तर ती तुम्ही अक्षय तृतीयेच्या मुहूर्तावर नक्कीच घेऊ शकतात. गाडी घ्यायची असेल तर ती देखील घेऊ शकतात. पण हे बघा, प्रत्येकाला या सगळ्या इच्छा आकांक्षा असतात, पण लगेच ठरवलं आणि लगेचच ह्या गोष्टी आपण खरेदी करून आणू शकतो का, तर नाही. प्रत्येकाच्या आर्थिक क्षमतेनुसार जसं जसं वेळ येणार आहे तसं तसं ह्या गोष्टी होणारच आहे. पण अक्षय तृतीयेला काहीच खरेदी न करण्यापेक्षा जर काही गोष्टी आपण घरी आणल्या ज्या आपल्याला खिशालाही परवडतील आणि त्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी देखील वाढेल, तर अशा वस्तू खरेदी करायला हरकत नाही. अशा कुठल्या वस्तू आहे तर यासंबंधीचा डिटेल व्हिडिओ चॅनलवर आहे, तो तुम्ही बघू शकतात. तरीही थोडक्यात सांगते तुम्ही काय खरेदी करून आणू शकतात. तर सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही धने खरेदी करू शकतात. अगदी 5 ते 10 रुपयाला तुम्हाला धन्याची छोटीशी पुडी देखील विकत मिळू शकते, ते देखील तुम्ही आणले तरीही चालणार आहे. या व्यतिरिक्त पिवळी मोहरी, हळद, बघा सोनं आपण म्हणतो ना, आता तुम्ही जेजुरीला गेले असाल तर सोन्याची जेजुरी म्हटलं जातं का, तर तिथे सगळीकडे हळद पडलेली असते म्हणून त्याला सोन्याची जेजुरी म्हटलं जातं. म्हणजे काय, तर सोन्यासारखीच मौल्यवान ही हळद आहे. त्यामुळे अशा प्रकारची हळद आपण घरी घेऊन आलो तर निश्चितच त्याने आपल्या घरामध्ये सुख समृद्धी नांदण्यासाठी मदत होणार आहे. पिवळी मोहरी देखील तशाच पद्धतीने आहे. पिवळी मोहरी देखील खरेदी केल्याने आपल्या आयुष्यामधल्या अनेक अडचणी सुटण्यासाठी मदत होते, कारण ही पिवळी मोहरी विशेष पद्धतींमध्ये किंवा विशेष उपायांमध्ये वापरली जाते. जर अधूनमधून आपण ती कापरासोबत प्रज्वलित केली तर निश्चितच आपल्या घरातील निगेटिव्हिटी कमी होण्यासाठी मदत मिळत असते. तर तुम्ही मोहरी देखील खरेदी करू शकतात. त्यासोबतच लवंग आहे, कवडी आहे, तुम्हाला श्रीयंत्र वगैरे घ्यायची इच्छा असेल तर तुम्ही ते उद्याच्या दिवशी नक्कीच खरेदी करू शकता. किंवा महिलांनी सौभाग्याची एखादी गोष्ट जर उद्याच्या दिवशी घेतली तर निश्चितच त्यांच्या सौभाग्यामध्ये वाढ होण्यासाठी मदत मिळणार आहे. तर तशा पद्धतीने छोटीशी का होईना वस्तू आपण खरेदी करून आणायची आहे. त्यासोबतच तुळशी मातेची देखील आपल्याला पूजा करायची आहे. काही ठिकाणी खास करून स्वस्तिक काढायचं आहे, जसं की आपलं किचन आहे, आपली शेगडी आहे, तिजोरी आहे, तुळशी माता आहे, आपलं देवघर आहे, या संबंधीचा देखील व्हिडिओ चॅनलवर आहे, तो देखील तुम्ही एकदा जाऊन आवर्जून बघा. त्यानंतर आपल्याला 12 ते 12:30च्या दरम्यान कावळ्यासाठी देखील एक घास ठेवायचा आहे, नैवेद्य ठेवायचा आहे. तर तो कुठे ठेवायचा, तर दक्षिण दिशेला ठेवायचा आहे. बघा, अक्षय तृतीयेच्या दिवशी घरी जोडपं जेवू घातलं जातं, पण तुम्हाला जर जोडपं मिळणार नसेल, कारण अक्षय तृतीया आहे, प्रत्येकाच्या घरी सण असतो, मग जर नाही जोडपं मिळालं तर हरकत नाही, मग तुम्ही गाईसाठी नैवेद्य ठेवू शकतात, कावळ्यासाठी घास ठेवू शकतात. याने देखील आपला पितृदोष दूर होण्यासाठी मदत मिळते. जर तुम्हाला कावळ्यासाठी घास ठेवायचा असेल तर खास करून दक्षिण दिशेला ठेवण्याचा प्रयत्न करा, पण नाहीच त्या ठिकाणी जागा मिळाली तर कुठेही ठेवून द्या, पण त्या ठिकाणी खाली पाण्याने गोल करायचं, मग त्यावर हा नैवेद्य ठेवायचा. त्यानंतर पितृदेवताय नमः असं म्हणायचं, त्यांचं स्मरण करायचं आणि कावळ्यासाठी हा घास ठेवायचा. कावळा आला तर खूप चांगली गोष्ट, नाही आला तर दुसऱ्या पक्ष्यांनी जरी ते खाल्लं तरीही चालणार आहे. त्यानंतर आवर्जून गायीसाठी देखील तुम्हाला एक नैवेद्य भरायचा आहे. कुठे जवळ गोशाळा असेल किंवा गाय असेल तर त्या ठिकाणी तुम्ही नैवेद्य देऊन येऊ शकतात. अशा पद्धतीने गोमातेची सेवा करण्याला देखील अक्षय तृतीयेच्या दिवशी विशेष असं महत्त्व आहे. त्यानंतर रात्री आपल्याला कापरासोबत काही वस्तू जाळायच्या आहे. त्या कुठल्या आहे तर भीमसेनी कापूर मिळाला तो घ्या, नाहीतर साधा घेतला तरीही चालेल. तो कापूर आपल्याला तांदळावर ठेवायचा, ते प्रज्वलित करायचं आणि त्यानंतर त्यामध्ये 1 ते 2 लवंग, थोडीशी दालचिनी, वेलची असेल तर ती वेलची, त्यासोबतच काळे तीळ, पिवळी मोहरी, हे जे काही साहित्य तुमच्याकडे यापैकी जे जे उपलब्ध असेल ते ते तुम्हाला थोडं थोडं त्यामध्ये टाकायचं आहे आणि हे प्रज्वलित करायचं आहे. हे आपण उंबरठ्यावर देखील जाळू शकतो आणि आपल्या घरामध्ये देवाच्या ठिकाणी बसून हे जाळलं, सगळा धूर आपल्या घरामध्ये पसरेल अशा पद्धतीने ते जाळलं तर निश्चितच त्याने नकारात्मकता दूर होईल आणि माता लक्ष्मी देखील आपल्या घरामध्ये आकर्षित होईल. त्यासोबतच खरेदी करणाऱ्या वस्तूंमध्ये मिठाची पुडी देखील खूप विशेष मानली जाते. आपण लक्ष्मीपूजन धनत्रयोदशीच्या दिवशी देखील मीठ खरेदी करत असतो, त्यामुळे अक्षय तृतीयेच्या दिवशी मिठाची पुडी आवर्जून खरेदी करा. सैंधव मीठ जर तुम्हाला घ्यायला जमलं तर सैंधवच मीठ घ्या, पण नाहीच जमलं तर मग तुम्ही साधं मीठ घेतलं तरीही चालेल, पण महत्त्व जे आहे ते खास करून सैंधव मिठाला आहे, त्यामुळे सैंधव मीठ खरेदी करण्याचा प्रयत्न करा. तर स्वामी भक्त हो, उद्या अक्षय तृतीयेनिमित्त कुठली कुठली कामं करायची आहे हे सविस्तररित्या व्हिडिओच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. ही माहिती तुम्हाला कशी वाटली कमेंट करून नक्की कळवा. याविषयी तुम्हाला शंका वाटत असेल तर तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.